या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या जवळपास सहा महिन्यांपासून बोगस शिक्षक भरतीचं प्रकरण सुरू आहे आणि या प्रकरणी अनेक अधिकाऱ्यांच्या अटक झालेल्या आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत. आता काही अधिकारी बेलवर देखील बाहेर आलेले आहेत, काही येत्या काही दिवसांमध्ये बेलवर बाहेर येण्याची शक्यता आहे. अशामध्ये आज पुन्हा नवीन एक बातमी येत आहे. ही बातमी अशी की तत्कालीन शिक वेतन पथकाचे अध्यक्ष gautam gedam आणि आता सध्या ते माध्यमिक अधिकारी आहे, माध्यमिक शिक्षण अधिकारी आहेत, यांच्यावर जो आरोप झालेला होता त्या प्रकरणी त्यांनी सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज केलेला होता, तो सत्र न्यायालयाने नाकारलेला आहे आणि आता त्यांच्यावर देखील अटकेची टांग टांगती तलवार आहे. हे प्रकरण कसं होतं, या प्रकरणाचे तक्रारदार कोण होते? फक्त हेच प्रकरण नाही, gautam gedam यांचं प्रकरण नाही, तर एकंदरीतच शिक्षण विभागामधील हे घोटाळा बाहेर काढण्यामध्ये महत्त्वाची भूमिका असणारे माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत गांजरे सर आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या संदर्भामधील आपण विस्तृत माहिती घेऊन येऊ आणि जे काही बारकावे या प्रकरणामधील आहेत, यापुढे देखील नेमका काय कारवाई होणार आहेत आणि हे प्रकरण कुठल्या वळणावर जाणार आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आज आपल्या स्टुडिओमध्ये ॲट पोस्ट मराठीच्या स्टुडिओमध्ये स्वतः आर टी आय कार्यकर्ते हेमंत गांजरे सर आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
आणि पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की gautam gedam यांचं हे प्रकरण पुढे आलेलं आहे आणि आता त्यांचा अटकपूर्व जामीन नाकारलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि तुमची नेमकी तक्रार काय होती?
ते ज्या पिरियडमध्ये प्राथमिक शिक्षण विभागामध्ये वेतन अधीक्षक होते त्यावेळेस शालार्थ बोगस शालार्थ आय डीच्या प्रकरणांमध्ये यांनी वेतन अदा केले शिक्षकांना, जेव्हा की त्यांना माहीत होतं की हे सगळे प्रकरण बोगस आहे, तरीसुद्धा जवळपास शंभरच्या आसपास शिक्षकांचे वेतन त्यांनी अदा केले.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये मुख्य अशी बाब आहे की जर जे एस आय टीकडे डॉक्युमेंट्स आहे, जे पोलिसांकडे डॉक्युमेंट्स आहे, त्या पोलिसांकडल्या डॉक्युमेंट आणि एस आय टीकडच्या डॉक्युमेंटवरून हे सिद्ध होते की यांनी हे जे कामं केलेले आहे, सकाळी कार्यालयाची वेळ ही दहा ते पाच आहे, पण यांनी हे जे कामं केलेले आहे शालार्थ आय डीचे वेतन अदा करण्याचे, हे स सकाळी पाचच्या पूर्वी आणि रात्री दहाच्या नंतर केलेले तिथे वेळ नमूद आहे, तरीसुद्धा त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली नव्हती.
हम्म. हो. हम्म.
एस आय टीने त्यांना सोडलं होतं. आता त्यांचे कारण त्यांना माहीत की कुठल्या कारणाने ह्या अधिकाऱ्याला सोडलं होतं, कारण जसं निलेश वाघमारेचा हात होता ह्या सगळ्या वेतन अदा करण्यामध्ये, बरोबर तितकाच रोल ह्या gautam गेडामचा सुद्धा होता, पण यांना बिलकुल निग्लेक्ट केलं होतं, यांचं नाव सुद्धा येऊ दिलं नव्हतं आणि यांना त्या का अ, गुन्ह्यापासून अलिप्त ठेवलं होतं.
हम्म. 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 हम्म, हम्म.
म्हणजे त्यांना इतके बारकावे माहीत असून सुद्धा ह्या मुख्य सूत्रधार आपण म्हणू शकतो, जसे निलेश वाघमारे हा मुख्य सूत्रधार आहे, तशाच प्रकारे gautam gedam सुद्धा मुख्य सूत्रधार आहे, पण याला पोलिसांनी, अ, बाहेर ठेवलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बाहेर ठेवलं होतं. नाही, पण हे gautam gedam आता सध्या माध्यमिकचे शिक्षण अधिकारी आहेत, परंतु हे जे प्रकरण झालेलं आहे किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं, हे कुठला कार्यकाळ होता?
हम्म. हम्म. हा, अ, कार्यकाळ दोन हजार वीसचा कार्यकाळ होता, ज्यावेळेस ते प्राथमिक, अ, अ, वेतन अधीक्षक होते आणि त्या काळामध्ये हे सगळे घोळ केलेले आहे.
शिक्षण हा. किती किती आयडियांना त्यांनी अप्रुव्हल दिले होते?
त्यांनी जवळपास शंभर आयड्यांना त्यांनी वेतन अदा केलेलं होतं.
शंभर आयडिया. पण या सगळ्या शंभर आयडिया फेक होत्या.
हम्म. हा, आयडिया फेक होत्या आणि याच्यामध्ये बनावट डॉक्युमेंट आधारे ह्या सगळ्या प्रकरणांना सामोर केलं होतं त्यांनी आणि यांच्याशी संगनमत करून, अ, सगळा कारभार यांनी केलेला होता.
हम्म, हम्म. हे तुम्हाला कधी माहिती झालं? कारण हे तर प्रकरण दोन हजार वीसचं आहे.
हम्म.
तुम्हाला हे तेव्हापासून माहिती होतं की तुम्ही आता हे प्रकरण सुरू झाल्यानंतर याचा छडा लावून त्यानंतर तक्रार केली?
अ, दोन हजार, अ, ह्या, एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर ज्या काही घडामोडी झाल्या, त्यानंतर जे काही प्रकरणं समोर आले, त्यानंतर आपल्याकडे ह्या सगळ्या माहिती येत गेल्या आणि त्यानंतर माहिती पडलं की अशा प्रकारे ह्या घोटाळा यांनी सुद्धा केलेला आहे.
हा. हम्म, हम्म. यामध्ये आता तुम्ही जसं म्हटलं की रात्री दहा नंतर सर्वे आहे, सर्वे दिला, कारण हे जे प्रकरण आहे अ, शालार्थ आयडीची मान्यतापासून तर नंतर वेतन अदा करण्याचं, तर रात्री दहा नंतर झालेलं हे कसं काय माहिती झालं?
हं.
कारण
डॉक्युमेंट्सवर ह्या सगळ्या नोंदी असतात की किती वाजता लॉग इन झालं आहे, किती वाजता लॉग आउट केलेलं आहे.
हा ऑनलाईन सिस्टम मधून हे माहिती झालं.
कारण हे डि हां, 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 डिजिटली एंट्री असतात ना, त्याच्यामुळे तिथे माहिती पडते की किती वाजता लॉग इन केलं, किती वाजता लॉग आउट केलं, त्याच्यावरून ते सगळे.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. सध्या gautam gedam हे कुठे आहेत? त्यांचा काही पत्ता आहे का?
अ, जेव्हा अ, gautam गेडामच्या बाबतीमध्ये कुठलीही कारवाई पोलिसांनी किंवा एस आय टीने केली नव्हती, त्यांच्या विरोधात मी नऊ अम, तारखेला, ह्या महिन्याच्या नऊ तारखेला मी अ, पोलीस कमिशनर आणि अ, नागपूरच्या एस आय टी यांच्याकडे तक्रार दिली होती आणि त्यानंतर त्यांना कुणकुण लागल्यामुळे त्यांनी अँटिसिपेटरी बेलसाठी सत्र न्यायालयामध्ये अर्ज केला होता आणि काल सत्र, अ, सतरा तारखेला सत्र न्यायालयाने एक, अ, डिसिजन दिलं.
हम्म. हम्म.
त्यांनी बेल ॲप्लिकेशन त्यांचं रिजेक्ट केलं. त्यामुळे आता सध्या gautam gedam हे चार पाच दिवसापासून फरार आहे. मी कार्यालयामध्ये सुद्धा गेलो होतो त्यांच्या, तर असं मला समजलं होतं की, अ, त्या दिवसाच्या पूर्वी तीन दिवसापासून ते, अ, फरार आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता सध्या फरार आहेत.
पण हे gautam gedam तर आता फरार आहेत. यामध्ये जे मेंढे आहेत, भंडारा गोंदियाच्या खासदारांचे बंधू, हे तर भरपूर दिवसापासून फरार आहेत.
हं. हं.
पोलिसांना अजूनही त्यांचा पत्ता मिळत नाहीये. त्यांच्यासोबतच निलेश वाघमारे देखील बाहेर होते, त्यांना अटक झाली, मात्र मेंढे यांना अजूनही अटक झाली.
येस. आश्चर्याची बाब आहे, कारण आपल्या देशातले जे संस्था आहे, पोलीस यंत्रणा ही खूप चांगली काम करत आहे आणि का चांगली काम करत असल्यानंतर जेव्हा पॉलिटिकली रिलेटेड काही गुन्हेगार असतात त्यांना जेव्हा पकडण्याचा प्रश्न येत, निर्माण होतो, तेव्हा ही आपली यंत्रणा धूळ खात बसते, त्यांचे पाय पंगू होतात आणि त्याच्यामुळे पॉलिटिकली कुठे ना कुठे हे सगळे कनेक्टेड असल्यामुळे हा सगळा प्रकार घडत आहे.
हम्म.
यामध्ये एक महत्वाचा एक तक्रार तुम्ही आ- आजच केलेली आहे, ती ravindra katolkar यांची देखील, कारण ravindra katolkar यांचं देखील नाव भरपूरदा आलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये अनेक शिक्षण क्षेत्रातील संघटनातील काही लोकांशी बोलल्यानंतर पण त्यांचं असं म्हणणं आहे की एक महत्वाचं नाव सुटलेलं आहे, यामध्ये काटोलकर यांचं नाव येतं.
हं. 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 येस.
तुम्ही देखील आज तक्रार केली आहे.
येस.
आज जी तक्रार केलेली आहे ती तुम्ही आम्हाला दिलेली आहे. ही तक्रार यांनी ravindra katolkar यांच्या विरोधामध्ये देखील केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि या तक्रारीमध्ये त्यांनी महत्वाच्या काही बाबी उल्लेख केलेल्या आहेत. नेमकी तक्रार काय आहे?
तसं पाहिलं तर ravindra katolkar हे सर्वात पूर्वीपासून शातीर खिलाडी आहे ह्या केसमध्ये.
हम्म.
कसं की ज्यावेळेस अ, प्राथमिकमध्ये शिक्षणाधिकारी सुट्टीवर जात होते अ, पाच दहा दिवसासाठी किंवा पंधरा वीस दिवसासाठी, तर हे जे शिक्षणाधिकारी आहे ना त्यांचे पेंडिंग असलेले कामं पटकन अ, स्वाक्षरी करून अ, ते निकाली काढत होते.
हा.
म्हणजे जे अप्रुव्हलचे काम आहे, शालार्थ आय डीचे काम आहे, त्यांना मान्यता देण्याचे काम आहे, अशा प्रकारे जसंही ते सुट्टीवर जात होते आणि जसंही दोन चार पाच दिवसाचा यांना चार्ज मिळत होता तेव्हा हे प्राथमिकचे पण करत होते.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे तिथपासून हे त्याच्यामध्ये अ, अ, लिप्त आहे.
हा.
त्याच्यानंतर आता बघा, जेव्हा हा शालार्थ आयडी घोटाळा हा समोर आला त्यानंतर त्यांनी अ, त्यांचं खूप नाव समोर आलं, पण अ, त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी इथून नागपुरातून स्वतः यवतमाळला बदली करून घेतली.
हो.
पण यवतमाळला बदली करून घेण्याने गुन्ह्यामधला अ, हे कमी होत नाही, तर ते आरोपी ठरतातच जर त्यांच्यावरती सिद्ध झालं तर.
हम्म. हा.
पण त्यांनी त्याच्यापासून वाचवण्यासाठी स्वतःला अ, यवतमाळमध्ये बदली करून घेतली.
हा.
आता याच्यामध्ये काय झालं आहे की यांनी अनेक मान्यता बॅकडेटेड आहेत.
हा.
त्याच्यानंतर अशा बोगस शालार्थ I D साठी त्यांनी प्रस्ताव पण इथून पाठवलेले आहे, त्यांना शिफारस केलेली आहे, म्हणजे ते त्यामध्ये सामील आहेत म्हणूनच त्यांनी शिफारस केलेली आहे.
हम्म.
जेव्हा एखादे शिक्षणाधिकारी डॉक्युमेंट पाहिल्यानंतर समजून येतं की हे, हे I D जे आहे शालार्थ आहे की अ, चांगले आहेत, जेन्युइन आहे, तर त्याच्यानंतर त्यांनी हे जे काम केलं आहे त्याच्यामध्ये त्यांचा हात आहे आणि त्याच्यामुळे आता आपण त्यांच्या विरोधात एस सदर पोलीस स्टेशन नागपूर येथे आज दाखल केलेली आहे तक्रार.
हम्म. हम्म. सदर पोलीस स्टेशन. हा, बरं, आता ते यवतमाळमध्ये कोणत्या पोस्टिंगवर आहे?
यवतमाळमध्ये सध्या मला तर नाही माहिती कोणत्या पोस्टिंगवर, पण मी ऐकलेलं आहे की ते शिक्षणाधिकारी आहेत तिथे.
हा. शिक्षणाधिकारीच आहेत.
हम्म.
परंतु तुम्ही या सगळ्या प्रकरणाचा आता gautam gedam हे प्रकरण एक तुम तुमचं तुम्ही त्याला फॉलोअप घेतला, आज या परिस्थितीवर आहे. आता परत शिक्षणाधिकारी राहिलेले ravindra katolkar यांची तुम्ही आजच तक्रार केलेली आहे. परंतु या सगळ्या शिक्षण खात्याच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये तुम्ही कधीपासून काम करता?
शिक्षण खात्याच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जवळपास मी दोन हजार अठरा एकोणीस पासून काम करत आहे.
हम्म.
अ, तेव्हापासून मी माहिती अधिकार टाकणे, त्यांची माहिती घेणे आणि त्या आधारावरती जर अ, दिसत असेल की गैरप्रकार झालेला आहे तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अ, त्यांची तक्रार करणे.
हम्म.
पण कसं आहे, वरिष्ठ अधिकारी सुद्धा त्याच खात्याचे आहेत.
हा.
मंत्र्यांकडे जरी आपण किंवा अ, मंत्रालयात जरी आपण तक्रार दाखल केली तरी ते त्याच विभागाचे असल्यामुळे अ, ते कारवाई करण्यासाठी थोडेसे अ, आनाकानी करत असल्यामुळे आपल्याला कायदेशीर कारवाईनुसारच आपण आता सामोरं जाण्याचं अ, ठरवलं.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याचाच हा प्रकार आहे की आपण अ, सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करताय.
हम्म. नाही, नाही, दोन हजार अठरा पासून जरी तुम्ही काम करत आहे, हा घोटाळा आता आता उघडकीस आलेला आहे, परंतु हा घोटाळा अगोदर होता नाही असं नाही, अगोदर पण होता.
हं. हं.
तुमच्या पण लक्षात त्यावेळी आलेला होता का हा घोटाळा?
नाही, अ, मला तेव्हा अ, कुणकुण लागली होती की अशा प्रकारे घोटाळा झालेला, पण डॉक्युमेंट्स येत नव्हते. कारण माहिती अधिकार महाराष्ट्रामध्ये इतका कमकुवत करून टाकलेला आहे ह्या शा- शासकीय अधिकाऱ्यांनी की जोपर्यंत विशेष करून असं वेगळ्या चालीने आपण जात नाही तोपर्यंत आपल्याला माहिती मिळत नाही.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे तेव्हा माहीत होत असूनही आपल्याकडे डॉक्युमेंट नसल्यामुळे आपण काही करू शकलो नाही.
हम्म. बरोबर. सध्या हे शिक्षण घोटाळा जो आहे आणि शालार्थ आयडी घोटाळा आहे, हा कोणत्या वळणावर आहे सध्या? कारण एकीकडे नागपूर एस आय टी बरखास्त झाल्याची बातमी होती, त्यानंतर राज्य सरकारने जे त्रिस्तरीय समिती किंवा एस आय टी स्थापन केलेली आहे त्याचा आता पंधरा दिवसामध्ये तीन महिने पूर्ण होणार आहेत. आता त्या एस आय टीच्या नेमक्या काय सध्याची परिस्थिती आहे, त्याची अपडेट काय आहे ती देखील समोर येत नाही. म्हणून हे आता तुम्ही या प्रकरणामध्ये लागून आहेत, तुम्हाला यातील अंतर्गत काय माहिती आहे का की सध्या हे प्रकरण कुठल्या वळणावर आहे?
सर्वात पहिल्यांदा अ, हे प्रकरणच सुरू झालं सदरपासून.
हो.
सदरमध्ये ए सी पीकडे यांची चौकशी होती, म्हणजे ए सी पीला मुख्य नेमलं होतं. पण त्याच्यानंतर अ, काही अ, तांत्रिक कारणामुळे त्यांच्याकडून तपास काढून मग अ, नागपूरच्या एस आय टीकडे देण्यात आला.
हो. हो.
आणि नागपूरची एस आय टी स्थापन झाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार असल्यामुळे राज्यस्तरीय एस आय टी स्थापन करावी अशा अनेक संघटनांकडून मागण्या होत्या, आपली पण मागणी होती. अ, आणि फार उशिराने ती संघटना अ, म्हणजे एस आय टी निर्माण केली शासनाने. आणि त्यानंतर अ, तो अ, का जो तपास आहे तो तीन महिन्यासाठी त्या एस आय टीकडे देण्यात आला. आता जवळपास अ, दहा पंधरा दिवस उरले असतील आणि जेव्हा हा तपास समोर येईल त्यानंतर सगळं मेन सूत्रधार कोण आहे हे समोर येतील.
हम्म. हम्म.
आपल्याला मोठे अधिकारी आहे की मंत्रालयातले लोक आहे की आणखी उच्च पदस्थ अधिकारी, हे सगळ्या गोष्टी विश्लेषणाने आपल्याला समोर येतील.
हम्म.
आणि त्याचा अभ्यास पुन्हा जर आपण केला, यांच्यात जर काही लॅकुना ठेवले, त्यांनी कमतरता ठेवल्या, तर त्याचा अभ्यास करून पण आपल्याला समोर प्रकरण अ, अजून वाढवावं लागेल.
बरोबर. हो. नाही, पण तुम्हाला असं वाटते का की हे प्रकरण जर का त्या समितीने अहवाल जरी दिला तरी या प्रकरणामध्ये खूप काही महाराष्ट्रामध्ये बदल घडेल किंवा खूप काही मोठी कारवाई होईल असं तुम्हाला वाटते का वैयक्तिक?
हम्म. अ, बदल त्यांच्या डिसिजनवर अवलंबून आहे. कोणत्या प्रकारे ते डिसिजन देतात, कोणत्या प्रकारे अहवाल सादर करतात त्याच्या, त्याच्यावरती आहे.
हम्म.
अन्यथा आपल्याला पुन्हा कार्यकर्ता म्हणून अजून जोर देऊन याच्यावरती अ, काम करावं लागेल.
काम करावं लागेल. बरोबर आहे. या या सगळ्या प्रकरणामध्ये शिक्षकांचा पण रोल महत्वाचा केला आहे, कारण अनेक शिक्षकांचे वेतन देखील थांबवण्यात आलेले होते, काही शिक्षकांच्या अटक झालेल्या आहेत, अनेक शिक्षकांची जे काही यादी येत होती एक हजार छप्पन लोकांची यादी, त्यानंतर मग साडेपाचशे लोकांची यादी, असे सुरुवातीला दोनशे चव्वेचाळीस लोकांची यादी, अशा वेगवेगळ्या यादी येत होत्या आणि त्या सगळ्या शिक्षकांना बोगस ठरवलं होतं.
हं. हं. येस. हो. हं.
खरोखर हे शिक्षक बोगस आहे का की या शिक्षकांच्या आडून संस्था चालकांनी काही या ठिकाणी बदमाशी केली?
माझ्या अनेक टी व्ही चॅनलवरती मुलाखती आल्या. माझ्या प्रत्येक टी व्ही चॅनलवरती मी हेच सांगितलं की शिक्षकांना शिक्षकांचा चेहरा समोर करण्यात येत आहे याच्यामध्ये, की जसं काही शिक्षकच सर्व गुन्हेगार आहे, पण ह्या केसमध्ये शिक्षक हा सर्वात खालच्या ले-, लेवलवरचा आहे.
हम्म.
याच्यामध्ये सर्वात वरच्या लेवलवरचे सर्व सुरुवातच याची ह्या घोटाळ्याची संस्था चालकापासून होते. म्हणजे जे काही डॉक्युमेंट बनवणे आहे हा सगळा पार्ट हा संस्था चालकाचा आणि मुख्याध्यापकाचा असतो.
हम्म.
त्याच्यामुळे सर्वात मेन सूत्रधार आहे संस्था चालक, आणि संस्था चालकांनी लागेबांधे करून शिक्षणाधिकाऱ्यासोबत लागेबांधे करून ह्या सगळ्या संगनमताने सेट केलेला आहे. आणि हे गुन्हे जे आहे सर्वात मेन सूत्रधार संस्थाचालक आणि शिक्षणाधिकारी आहे, कारण की शिक्षणाधिकाऱ्याला सर्व डॉक्युमेंट कसे आहेत, खोटे आहे की खरे आहे हे सर्व माहीत असते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे तिथपासून हा मेन घोटाळा, याच्यामध्ये शिक्षक तेव्हाच जबाबदार आहे जेव्हा जर त्या शिक्षकाचे स्वतःचे डॉक्युमेंटच जर खरे नसेल तेव्हाच तो शिक्षक जबाबदार आहे.
हम्म.
अन्यथा एखादी ॲड पाहून तो शिक्षक संस्थाचालकाकडे जातो, मुख्याध्यापकाकडे जातो, त्याच्यात तेवढा रोल त्या शिक्षकाचा नाही.
हा. हा. नाही, ते, ते जरी झालं, परंतु यामध्ये एक महत्वाचा मुद्दा होता की बॅक डेटेड मध्ये दाखवून एरियर्स घेण्यात आले.
हं.
आता हे जे एरियर्स आहे हे तर त्या शिक्षकाच्या खात्यात जमा झालेत ना, पण त्याला तर माहित होतं नंतर की आपल्या खात्यामध्ये इतकी मोठी रक्कम आलेली आहे, हे कशी आली?
हं. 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 हो, हा ट्रॅपचा प्रकार आहे. त्याला जेव्हा तो जेव्हा शिक्षक म्हणून लागला, शिक्षक म्हणून लागल्यानंतर तेव्हाच्या तेव्हाच त्याला अप्रुव्हल मिळत नाही. म्हणजे एखादा मनुष्य अं, जेव्हा नोकरीवर लागतो शिक्षकाच्या, तेव्हा त्याचा अप्रुव्हल निघतपर्यंत त्याला कुठल्याही गोष्टी माहीत नसतात. आणि जेव्हा अप्रुव्हल निघते आणि जेव्हा शालार्थ आय डीची वेळ येते तेव्हा त्याला कळून चुकते, पण तेव्हा ती वेळ निघून गेलेली असते, कारण की ते संस्थाचालकाने केलेल्या सगळ्या बदमाशा असतात आणि संस्थाचालकाच्या विरोधात जर तो गेला तर त्याच्या नोकरीवर गदा येईल म्हणून तो त्यासाठी चुप राहिला.
हम्म. हा. हम्म.
आणि आली गोष्ट ती बॅकडेटेड वे वेजेस मिळण्याची, तर हे सगळे वेजेस हे संस्थाचालकांनी मॅक्झिमम आपल्या खिशामध्ये, अ, टाकलेले आहे.
हम्म. हम्म.
शिक्षकांना त्याचा काही फायदा झालेला नाही.
हे प्रकार नंतर देखील पुढे आले. काही शिक्षकांनी त्या संस्थाचालकांच्या विरोधामध्ये देखील बयान दिले, त्यामुळे काही संस्थाचालकांच्या अटक सुद्धा झालेल्या आहे.
येस.
यामध्ये यामध्ये एसीपी सुनीता मेश्राम यांनी महत्वाची भूमिका निभावली होती, कारण त्यांच्याच कार्यकाळामध्ये खूप मोठ्या अधिकाऱ्यांची अटक आणि मोठ्या प्रमाणावर झाली.
हम्म. येस. येस. येस.
मात्र काही अशा अटक झाल्या ज्यामुळं त्यांना ती नोकरी, आपलं त्यांना ते पद सोडावं लागलं म्हणा किंवा त्यांना तिथून बाजूला हटावं लागलं.
हां. येस.
पण यामध्ये कुठंतरी पॉलिटिकली काही दबाव आहे का?
येस. पॉलिटिकल दबाव असल्याशिवाय अशा प्रकारचे अ, अधिकार काढून घेता येत नाही. कारण की कुठे ना कुठे सगळे मोठे काही काही अधिकारी आहे, जसे अ, मेंढेसारखे लोक आहेत, हे सरळ सरळ पॉलिटिकली कनेक्टेड आहेत, त्यांचे भाऊच आमदार आहेत.
हम्म. हम्म.
तसं त्यामुळे अ, ह्या प्रकरणामध्ये सुनीता मेश्रामनी खूप मोठे मोठे अ, मासे गळाला लावले होते आणि त्याचमुळे राजकीय दबाव तिथूनच वाढायला सुरुवात झाली होती आणि त्या राजकीय दबावामुळेच त्यांची चौकशी समितीमधून त्यांना बाहेर काढण्यात आलं.
हो. हम्म, हम्म, हम्म. आता सध्या पोलिसांची नेमकी भूमिका काय आहे? कारण आता महत्वाच्या काही भरपूर बातम्या कानावर येतात की पैशांचा मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झालेला आहे किंवा घेवाणदेवाण पैशाची झालेली आहे या प्रकरणामध्ये.
हं. हं.
कारण पोलिसांच्या हा-, हाती हजारो शिक्षकांची यादीच होती की अनेक शिक्षकांना ते बोलावून चौकशीला बोलावत होते, परंतु बो-, चौकशीला आल्यानंतर त्यांना थेट अटक करून घेत होते.
हं. हं.
अशा भरपूर काही अटक टाळण्यासाठी देखील मोठमोठे व्यवहार झाले आहेत किंवा संस्थाचालकांसोबत व्यवहार झालेले आहेत. तुमचं यामधलं काय निरीक्षण आहे?
यामध्ये सर्वात महत्त्वाचं बघा, मध्ये तुम्हाला ऐकायला मिळालं असेल की शिक्षक सॉरी आपल्या शिक्षणाधिकारीची जी संघटना असते त्या संघटनेने जेव्हा आपल्या कुंभार मॅडमला अटक केली होती तेव्हा सगळ्या शि शिक्षणाधिकारी संघटना समोर आल्या होत्या आणि जोपर्यंत पुरावे मिळत नाही तोपर्यंत अटक करू नये अशा प्रकारची त्यांनी मागणी केली होती.
हां. हम्म. हो हो हो.
काम बंद आंदोलन केलं होतं. पण हे काम बंद आंदोलन हे सुद्धा गैरकायदेशीर आहे.
हम्म.
त्यांना पोलिसांनी किंवा डिपार्टमेंटनी सरळ नोटीस द्यायला पाहिजे होती. म्हणजे याच्यात सुद्धा ते पॉलिटिकली इम्प्रेस्ड आहे.
हम्म.
म्हणजे त्यांना कोणता अधिकार आहे कार्यालय बंद करून तुम्हाला मोर्चामध्ये जाण्याचा? जेव्हा सामान्य शिक्षक जेव्हा मोर्चामध्ये जातो तेव्हा त्याच्यावरती केस लावण्यात येतात आणि त्याचा पगार थांबवण्यात येतो. इतके मोठे जेव्हा शिक्षणाधिकारी कार्यालयातले सगळे लोक बाहेर होते तेव्हा त्यांच्यावर काहीच ॲक्शन घेण्यात आले. आली गोष्ट पोलिसांची, तर आता सध्या सदर पोलीस स्टेशन वाल्यांकडे तपासाचे सूत्र काही नसल्यामुळे ते एस आय टीकडे नागपूरच्या नागपूरच्या एस आय टीकडून अजूनही चार्ज काढून घेण्यात आला नाही. फक्त स्टेट लेवलची एक एस आय टी बनवण्यात आली आहे. तिथपर्यंत तीन महिन्यानंतर तुमचा त्यांचा अहवाल येणार आहे आणि त्यानंतर सगळी एक्झॅक्ट पोझिशन माहिती होईल.
हम्म हम्म. हम्म. परंतु हे सगळं अहवाल आल्यानंतर तुम्ही तुमची लढण्याची तयारी आहे या सगळ्या प्रकरणामध्ये?
येस, बिलकुल. कारण की आपण अन्यायाविरुद्ध लढा देणारे
हा.
माहिती अधिकार कार्यकर्ता आहे.
बिलकुल बिलकुल. खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते माहिती अधिकार कार्यकर्ते गांजरे सर. यांनी ज्या या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून काम केलेलं आहे आणि माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रकरणं, फक्त शिक्षण खात्यातीलच प्रकरण नाही तर बरेच काही प्रकरणं उघडकीस आणलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील शिक्षण खात्यातील प्रकरणं तर आहेच, परंतु या रिलेटेड सुद्धा जे काही अनेक विषय आहेत ते हाताळणार आहेत आणि अनेक मोठमोठे गौप्यस्फोट देखील करणार आहेत. शिक्षण खात्यामधील आम्ही बरीचशी माहिती आतापर्यंत पुढे आणलेली आहे, आता देखील आणतो आहे आणि यापुढे देखील काही महत्त्वाच्या घडामोडी घडतील तर त्या देखील माहिती आणि बातम्या तुमच्यापर्यंत आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा व्हिडिओ, आमची मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.